जय हिंद विद्यार्थी मित्रांनो. BMC कार्यकारी सहाय्यक पद भरती जी आहे ती अधिकृत माहिती आली का? प्रथम क्वेश्चन हा आहे तुमचा. फॉर्म अपडेट्स केव्हा येतील? संपूर्ण अटी रद्द झाल्यात का? मात्र BMCचं जे अधिकृत जी शुद्धीपत्रक आहे त्यात नेमकं काय म्हटलं आहे? आणि आपला जो नेहमीचा क्वेश्चन असतो तो म्हणजे तुमच्या प्रयत्नांना यश आलं, मात्र ते 100% आलं का? 100% अटी रद्द झाल्यात का? कारण आपण ज्या व्हॅलिड अटी रद्द करण्याच्या तयारीत होतो किंवा भरपूर विद्यार्थ्यांवर अन्याय होत असताना काही विद्यार्थ्यांचे गट पडताना सुद्धा आपण डिस्कशन केले होते की कोणकोणत्या विद्यार्थ्यांचे कोणकोणते मागणे आहेत. मात्र विद्यार्थ्यांनो, BMCने काय अधिकृत माहिती दिली आहे ते आपण डिस्कशन करणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर तुम्ही चॅनलला प्रथम सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनवर क्लिक करून तुम्ही ज्या आपल्या नवीन नवीन अपडेट्स येतात, ज्या अधिकृत माहितीवर डिपेंड असतात, त्या आपण इथे डिस्कशन करत असतो, त्या तुम्हाला मिळतील. चला विद्यार्थ्यांनो, मग आपण आता आपल्या व्हिडिओला स्टार्ट करूयात. हे बघा विद्यार्थ्यांनो, 10 सप्टेंबर 2024 बृहमुंबई महानगरपालिका जनसंपर्क विभाग इथून एक जी अधिकृत नोटीस आहे, किंवा आपण त्याला नोटीसच म्हणून शुद्धीपत्रकाला म्हणता येणार नाही, कारण शुद्धीपत्रक म्हणजे असं असतं की तुमच्या ज्या पदभरती आहेत त्या पदभरतीमध्ये नवीन एक आपण एखादी जर आपण अट टाकली असेल किंवा एखाद्या फॉर्ममध्ये जर आपण अपडेट केलं असेल तेव्हा त्याला आपण शुद्धीपत्रक म्हणता येतं. मात्र विद्यार्थी मित्रांनो, याला आपण नोटीसच म्हणूयात, कारण ही नोटीस काय आली आहे ते तुम्हाला आता पुढे समजणार आहे. मग विद्यार्थ्यांनो, बृहमुंबई महानगरपालिकेने पहिलं एक क्लिअर केलं आहे की जी 10वी व पदवी परीक्षेत प्रथम प्रयत्नात उत्तीर्ण येथील प्रथम प्रयत्नात ही अट रद्द. फक्त हे बघा, हेडलाईन त्यांचा आहे, सुधारित शैक्षणिक अर्हतेसह नवीन जाहिरात प्रसिद्ध करून येत्या 15 दिवसाच्या आत भरती प्रक्रिया पुन्हा सुरू होणार आहे. म्हणजे नवीन जाहिरात येईल. ही जी 1846 पदांची जी जाहिरात आली होती त्याच्यात ज्या अटी दिल्या होत्या, त्याच्यात जे इन्फॉर्मेशन दिलं होतं, त्याच्यात जे पॅटर्न दिलं होतं, त्याच पद्धतीने नवीन जाहिरात BMCच्या वेबसाईटवर येईल आणि लगेच त्याच्यावर काहीतरी ते डेट देतील, एक्सटेंड करतील आणि मग ती भरती प्रक्रिया 15 दिवसाच्या आत सुरू होईल. विद्यार्थ्यांनो, हे त्यांनी करायला नको होतं. त्यांनी फक्त एक अपडेट द्यायला हवी होती की तुम्ही विद्यार्थ्यांनो, जो तुमचा जो फॉर्ममध्ये जे प्रथम प्रयत्नात जे तुम्हाला सर्टिफिकेट लागत आहे ते आम्ही तिथून काढून टाकतो आणि तुम्ही कधीही पास झाला असाल, तुम्ही त्याच्यासाठी इलिजिबल आहात, तुम्ही फॉर्म भरणं आजपासून सुरू आहे, असं त्यांनी मला वाटतं करायला हवं होतं.
मात्र चला असो, आता ते नवीन जाहिरात देतील, त्या जाहिरातीमध्ये ते त्यांच्या ज्या असतील अटी वगैरे ते ते आता क्लिअर करतील. मला असं वाटतं BMC अजूनही कन्फ्यूजच आहे असं या स्टेटमेंटवरून दिसतं. सध्या अर्ज केलेल्या उमेदवारांनी नव्याने अर्ज करण्याची आवश्यकता नाही. ज्या विद्यार्थ्यांनी अर्ज केलेला आहे, ज्यांनी 900 रुपये, 1000 रुपये इतके जे पेमेंट आहे ते पेमेंट दिलेलं असेल त्या विद्यार्थ्यांनी अर्ज करायचा नाही आहे. त्यांचे अर्ज हे पुढील जे नवीन भरती प्रक्रिया येणार आहे त्याच्यासाठी ते ग्राह्य धरले जातील. म्हणजे आता ज्यांची जी जाहिरात येईल त्या जाहिरातीसाठी ते इलिजिबल असतील. विविध स्तरावरून आलेल्या सूचना, आता ठीक आहे, तुम्हाला विविध स्तरावरून सूचना आल्या, तुम्ही त्या सकारात्मक विचार करून प्रशासनाचा निर्णय घेतला, बरं ठीक आहे, चांगलं आहे. मग आता त्यांचं असं म्हणणं आहे की BMC कार्यकारी सहाय्यक संवर्गातील रिक्त पदे सरळ सेवेने भरण्यासाठी 20 ऑगस्ट 2024 पासून ऑनलाईन अर्ज भरती प्रक्रिया सुरू करण्यात आली होती. या भरतीसाठी माध्यमिक शालांत म्हणजे SSC प्रमाणपत्र परीक्षा 10वी व पदवी परीक्षेत प्रथम प्रयत्नात उत्तीर्ण ही शैक्षणिक अर्हता लागू होती. तथापि त्यातील प्रथम प्रयत्नात ही अट रद्द करण्याची सूचना व मागणी विविध स्तरावरून करण्यात आली होती. त्यावर सकारात्मक निर्णय घेऊन BMC प्रशासनाने प्रथम प्रयत्नात ही अट रद्द करण्याचा निर्णय घेतला आहे. पर्यायाने आता नव्याने जाहिरात प्रसिद्ध करून येत्या 15 दिवसाच्या आत भरती प्रक्रिया पुन्हा सुरू करण्यात येईल असं त्यांनी सांगितलं आहे. मग आता 15 दिवसाच्या आत जी आहे ती तुमची परत एक जाहिरात येईल. त्या जाहिरातीमध्ये तुम्हाला अटी शर्ती जे असतील त्यांचं ते असेल, पॅटर्न असेल, वय असेल, वयोमर्यादा असेल. मग आता आपल्या ज्या 100% ज्या अटी आहेत, व्हॅलिड अटी म्हणतोय मी, कोणत्याही अटी नाही. एक म्हणजे असं की प्रथम प्रयत्नात जे आहे ते तुम्ही रद्द करा. सेकंड म्हणजे प्रकल्पग्रस्त जे आहेत उमेदवार त्यांनाही तुम्ही संधी द्या. आणि थर्ड म्हणजे आपली अट होती की 30 मराठी आणि 30 इंग्लिश यापैकी तुम्ही एक अनिवार्य करा. असं आपलं तीन ज्या या व्हॅलिड अटी होत्यात. अजून एक अट होती आपल्यावाली की जे अपंग असतात, अपंगांना फक्त तुम्ही दिलं आहे की त्यांना 30 मराठी आणि 30 इंग्लिश जर नसेल तर ते इलिजिबल असतील. मात्र तुम्ही अपंगांना सरसकट तुम्ही डायरेक्ट तुम्ही त्यांना दिलं पाहिजे होतं की अपंग जे असतील त्यांना डायरेक्ट इलिजिबल आहेत ते. पण ठीक आहे, अपंगांना आता नव्याने काहीतरी चांगलीच गोष्ट येऊ शकते असं मला वाटतं. आता त्याचप्रमाणे सदर शैक्षणिक अर्हतेमध्ये आवश्यक ती सुधारणा करण्याची प्रशासकीय कार्यवाही युद्ध पातळीवर सुरू आहे. युद्ध पातळीवर सुरू आहे विद्यार्थी मित्रांनो, हे लक्षात ठेवा तुम्ही.
सुधारित शैक्षणिक अर्हता निश्चित करून कार्यकारी सहाय्यक पद भरतीला जाहिरात नव्याने आणि लवकरच प्रसिद्ध केली जाईल. जाहिरात प्रसिद्ध होऊन येत्या 15 दिवसात आत ही भरती प्रक्रिया पूर्ण सुरू केली जाणार आहे. विशेष म्हणजे सध्या अर्ज केलेल्या उमेदवाराने नव्याने अर्ज करण्याची आवश्यकता नाही, कारण त्यांचे अर्ज पुढील भरती प्रक्रियेस ग्राह्य धरले जाणार आहेत. महानगरपालिका प्रशासनाच्या या निर्णयामुळे लाखो उमेदवारांना दिलासा मिळाला असून त्यांना या भरती प्रक्रियेत सहभागी होण्याची संधी मिळाली आहे, असं त्यांनी सांगितलं आहे. आता विद्यार्थ्यांनो, याचा तुम्ही काय बोध घ्यायचा आहे? हे बघा विद्यार्थ्यांनो, आपल्या अटी ज्या आहेत त्या अजूनही क्लिअर झालेल्या नाही आहेत. हे त्यांनी एक तर सांगून दिलं आहे, तुम्हाला एक दिलासा मिळाला आहे की तुम्हाला एक गोष्ट तर समजली की चला तुमच्या बाजूने जी आहे प्रथम प्रयत्नात जी अट आहे ती सकारात्मक त्यांची चर्चा सुरू आहे. मात्र विद्यार्थ्यांनो, जे बाकीच्या आपल्या अटी आहेत, आपल्या ज्या अटी आहेत विद्यार्थ्यांनो, त्या अटींचं काय? कारण बघा विद्यार्थ्यांनो, त्यांनी आता तुम्हाला मी सांगतो पुढे काय होणार आहे. आता ते एक परत एक जाहिरातीचा एक ड्राफ्ट तयार करतील. तो ड्राफ्ट तुमच्यासमोर प्रेझेंट होईल. त्यामध्ये 1846 पदसंख्यांची पूर्ण डिटेल असेल. त्यामध्ये इलिजिबल क्रायटेरियाचा जो सेक्शन होता त्यामध्ये ते चेंजेस करतील. परत ते पॅटर्न देतील, पॅटर्न तोच सेम असू शकतो. परत ते तुम्हाला एक डेट एक्सटेंड करून देतील. मला वाटतं तो 10 दिवसाचा असू शकतो. 10 दिवसाच्या आत तुम्ही तो फॉर्म भरायचा आहे. आता ती जाहिरात कधी येते, युद्ध स्तरावर तुमचे जे आहे तो या पातळीवर तुमचे जे आहे ते काम सुरू आहे. तरीही 9 सप्टेंबर रोजी डेट गेल्यानंतर विद्यार्थ्यांना त्यांनी तुम्हाला आता नवीन जाहिरात देण्याचं एक जे आहे ते त्यांनी आता या नवीन जाहिरातीने काय होईल तेच मला समजत नाही आहे. कारण विद्यार्थ्यांनो, त्यांनी अटी रद्द करून विद्यार्थ्यांना 10 दिवस अजून द्यायला हव्या होत्या. याच पदभरतीमध्ये एक शुद्धीपत्रक काढलं असतं आणि त्यांनी सांगितलं असतं की बघा या ज्या पॅरा क्रमांक 10 पॉईंट किंवा जो असेल एज्युकेशन अर्हताचा पॅरा, तो पॅरा आम्ही चेंज करत आहोत आणि या या त्याच्यासाठी अटी असणार आहेत. उरलेलं जे आहे पदभरतीची जी जाहिरात आहे ती तशी तशी असणार आहे. असं करून त्यांनी आजपासून येत्या 10 दिवसात त्यांनी मुलांना फॉर्म भरायला एलिजिबल करायला पाहिजे होतं. आता ते नव्याने जाहिरात काढतील म्हणजे आता ते जाहिरातीमध्ये काय देतील, काय अटी देतील त्यावर अजूनसुद्धा क्वेश्चन मार्क आहे. तुम्हाला कोणी काहीही सांगत असेल मात्र आपण अधिकृतच आपण माहिती मिळवून आपण इथे डिस्कशन करत असतो. आपण कुठल्याही, आता मीही तुम्हाला काल व्हिडिओ दिला असता बघा विद्यार्थी मित्रांनो, कारण बघा मी जेव्हा काल तुमच्यासाठी जेव्हा बघा मी छोटंसं तुम्हाला एक सांगतो की काल तुमच्यासाठी मी फॉर्म जी होती, फॉर्म भरण्याची लिंक ती ओपन आहे का हे चेक करत असताना मला ती लिंक ओपन दिसली. हे बघा, त्याच्यासाठी मी व्हिडिओ तयार पण करत होतो, पण मला असं वाटलं की विद्यार्थ्यांना भ्रमित आणि खोटं आश्वासन कशाला द्यायचं. समजा जर BMCने चेंजच नाही केलं तर मग विद्यार्थी मुलांचं जे आशा अपेक्षा असतात ते त्यांच्या ते त्यांच्या कुठेतरी त्यांना डिस्ट्रक्शन होतं आणि कुठेतरी त्यांना एक फेक इन्फॉर्मेशन मिळाली असं त्यांच्या मनात येतं. म्हणून विद्यार्थ्यांनो, मी जोपर्यंत अधिकृत माहिती येत नाही किंवा अधिकृत सूचना येत नाही तोपर्यंत मी व्हिडिओ बनवणार नाही. परंतु अधिकृत सूचना आली मात्र ती नव्याने जाहिरात येईल अशी आली, मात्र तुमच्या अटींबद्दल अजून कुठल्याही चर्चा किंवा कुठल्याही गोष्टीचा इथे उल्लेख झालेला नाही आहे. मग आता कोणत्या गोष्टी तिथे इन्क्लूड करतील ते जाहिरात आल्यावरच समजेल. तुम्ही कुठल्याही जे असेल तुमचं की तुमच्यासाठी आता प्रयत्नांना यश आलं, तुम्ही जे प्रयत्न केले त्याच्यासाठी तुम्ही तुमचं अभिनंदन, मीच पुढाकार घेतला, असे जे असतात ते तुमच्यासाठी काम करतात असं त्याच्यावर तुम्ही क्वेश्चन मार्क उभा करू शकतात. मात्र विद्यार्थ्यांनो, मी त्याच्यावर क्वेश्चन मार्क उभा करत नाही. मी फक्त तुमच्यासाठी किंवा तुमच्या फायद्याचा, कारण मी तुम्हाला सतत सांगत असतो तुम्ही पॉलिटिक्स किंवा तुम्ही पॉलिटिकल विद्यार्थी नाही आहात, तुम्ही विद्या ग्रहण करणारे विद्यार्थी आहात आणि तुम्हाला एक पोस्ट हवी आहे ज्या पोस्टने तुमचं कल्याण होऊ शकतं. त्याच गोष्टी आपण इथे डिस्कशन करायच्या. बिनकामाच्या गोष्टी तुमच्यासाठी ज्या उपयोगी नाही आहेत, ज्या दैनंदिन जीवनात चालतच चालतच येणार आहेत आणि चालतच असणार आहेत, त्या गोष्टी तुमच्यासाठी इथे डिस्कशन करून काहीही फायदा होणार नाही. म्हणून तुमच्या अटींमध्ये अजूनही मोठा क्वेश्चन मार्क असणार आहे. परंतु एक गोष्ट तर क्लिअर झाली की प्रथम प्रयत्नात जे विद्यार्थी पास नसतील त्या विद्यार्थ्यांना गुड न्यूज आहे. त्यांच्याकडे 30 सर्टिफिकेट, 30 मराठी, 30 इंग्लिश टायपिंग असणं गरजेचं असणार आहे असं मला वाटतं. माझा हा प्राथमिक अंदाज आहे. किंवा ते असंही सांगू शकतात की 30 किंवा 40 मराठी असू शकते, तेही चालेल, किंवा 30 आणि इंग्लिश हे दोघंही चालणार आहे. मात्र 30 40 30 तुमच्याकडे 40 इंग्लिश असलं, 30 इंग्लिश असलं किंवा 40 मराठी असलं हे सुद्धा चालणार आहे, असं सुद्धा एखादी अट त्यांची येऊ शकते. नंतर प्रकल्पग्रस्तांवर मला नाही वाटत की ते काही सकारात्मक गोष्टीचा निर्णय घेऊ शकतात, त्याच्यावर अजूनही क्वेश्चन मार्क आहे. नंतर तुमचं आवश्यक असणारं जे टायपिंग सर्टिफिकेट आहे ते दोघंही पाहिजेत त्यांना, ते सुद्धा काही होणार नाही त्याचं, असं मला प्राथमिक अंदाज आहे. अजून त्यांचं एक म्हणजे असं की 45% जी अट आहे ती शिथिल होईल का, तेही मला वाटत नाही, किंवा जर झालीच तर थोडंफार ते कमी करतील, पण असं नाही होणार की तुम्ही जर पास असाल तर तुम्ही डायरेक्ट इलिजिबल आहात, त्याच्यावर एक क्वेश्चन मार्क आहे. म्हणजे भरपूर अशा गोष्टी आहेत. आणि वय जे एज बार आहेत विद्यार्थी त्यांचं काय, त्यांच्याबद्दलही ते काही डिस्कशन करतील असा माझा प्राथमिक अंदाज आहे. फक्त एक मुलांसाठी एक चांगली गोष्ट आहे, जे विद्यार्थी प्रथम प्रयत्नात पास नसतील त्यांच्यासाठी चांगलीच गोष्ट आहे ही, बाकीच्यांसाठी क्वेश्चन मार्क असणार आहे. आता तुम्ही विद्यार्थ्यांना तुम्ही प्रथम एक काम करायचं आहे, आता जाहिरात आली की तुम्ही ती प्रथम नीट वाचा, नीट रीड करा, नंतर जे व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतात ते तुम्ही बघा, कारण तुम्हाला भ्रमित बघा विद्यार्थ्यांनो, तुम्ही एक चूक करतात फॉर्म भरताना आणि ती चूक तुम्हाला पुढे नंतर तुम्हाला ती खूप अडथळादायक ठरते आणि तुम्ही विविध मार्गांनी त्याच्यावर काहीतरी पर्याय शोधताना दिसतात. तुम्हाला तो पर्याय दिसला नाही तर तुमच्या मनात अजून ती दुविधा किंवा तो तुमच्यात असणारा जो त्रागा आहे तो वाढत जातो. तो वाढू नये म्हणून विद्यार्थ्यांनो प्रथम तुम्ही जी जाहिरात येईल ती तुम्ही व्यवस्थित रीड करायची आहे. मी तुमच्यासाठी अपडेट्स घेऊनच येईल, ती जाहिरात लवकरात लवकर येईल आणि लवकरात लवकर तुमचे फॉर्म भरणं सुरू होऊन जाईल. तुम्ही त्याबाबत निश्चिंत राहा. आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल, तुम्हाला अशाच गोष्टी ज्या अधिकृत माहितीसह तुम्हाला पाहिजे असतील तर तुम्ही प्रथम चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. मी जे क्वेश्चन मार्क अजून उभे केले आहेत ते क्वेश्चन मार्क अजूनही उभेच आहे, त्याच्यावर कुठल्याही प्रकारचं त्यांनी सांगितलेलं नाही आहे. आता जर तुम्हाला कुठून काही माहिती मिळत असेल तर तुम्ही त्यावर निश्चित राहू शकता, तो तुमचा विषय आहे. माझ्या पद्धतीने जे मला इन्फॉर्मेशन द्यायची असते मी ते तुम्हाला दिलेली आहे. आता विद्यार्थ्यांना तुमची रजा घेतो, लवकरच अपडेट येईल, ती अपडेट आपण डिस्कशन करूया.